अमेरिकेला पुन्हा एकदा अफगाणिस्तानात घुसायचंय का? काबूलच्या उत्तरेला साठ किलोमीटरवर असलेला बाग्राम एअरबेस हा अफगाणिस्तानने अमेरिकेला परत द्यावा अशी मागणी डोनाल्ड ट्रम्प यांनी केली आहे. पण दोन हजार एकवीस मध्ये अफगाणिस्तानातून बाहेर पडलेल्या अमेरिकेला हा एअरबेस पुन्हा कशाला हवाय? खरं तर कोल्ड वॉरच्या दरम्यान सोव्हिएत युनियनने हा एक अतिशय हेवी लोड एअरबेस बांधला होता. इथला रनवे प्रचंड लांब आहे आणि याचं लोकेशन सुद्धा विशेष आहे. म्हणूनच आशियात आपल्या प्रेझेन्ससाठी अमेरिकेला हा बेस महत्वाचा वाटतो. अमेरिका जितका काळ अफगाणिस्तानात होती तेव्हापासून अमेरिकेने जवळपास सगळी महत्वाची ऑपरेशन्स इथूनच केली. चीनच्या पश्चिमी सीमांपासून सुद्धा हा एअरबेस फक्त एक दीड तासांच्या फ्लाइंग डिस्टन्सवर आहे. गेल्या काही वर्षात या भागात चीनने आपली वेपन्स मॅन्युफॅक्चर आणि स्टोअर करायला सुरुवात केली आहे. उद्या चीन सोबत समजा युद्धाची वेळ आलीच तर अमेरिकेला चीनच्या पश्चिमेकडून सुद्धा एक पोझिशन घेता येईल आणि इथूनच अमेरिकेला इराण सोबतच इतर अँटी टेररिस्ट ऑपरेशन करणं सुद्धा सोपं पडेल. शिवाय बायडेन यांच्या काळात अमेरिकेला जो काढता पाय इथून घ्यावा लागला होता त्यामुळे अमेरिकेची लाज गेली होती. म्हणूनच आपण ती चूक भरून काढतोय असं ट्रम्प यांना दाखवायचंय. या सगळ्याला तालिबानने पूर्ण नकार दिलाय. पण ट्रम्प म्हणतायत याचे परिणाम भोगावे लागतील. पण म्हणजे काय हे मात्र त्यांनी अजून क्लिअर केलेलं नाहीये.